नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत अर्जुनच्या बहिणीची भूमिका साकारणारी अस्मिता खऱ्या आयुष्यात आई झालेली आहे. अस्मिता हे पात्र साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे हिला ठरलं तर मग या मालिकेमुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली. तिने काही महिन्यांपूर्वी आई होणार असल्याची गुड न्यूज चाहत्यांना दिली होती. तिच्या घरी एका गोड पाहुण्याचं आगमन झालं आहे. मोनिका दबडे आणि चिन्मय कुलकर्णी यांना कन्यारत्न प्राप्त झालं आहे. पंधरा मार्च रोजी मोनिकाने गोंडस बाळाला जन्म दिला आहे. मोनिकाने लेकीसोबतचा एक खास फोटो शेअर करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिलेली आहे. तिच्या फोटोवर चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मोनिकाने फोटो शेअर करत छान कॅप्शनही दिलं आहे. दही विषातून कशी नांदी झाली हो, गोड गोजिरी साजिरी मुलगी झाली हो, असं कॅप्शन देत तिने नवे पर्व सुरू म्हणत पंधरा तीन दोन हजार पंचवीस असं लिहिलं आहे. तिचा बाळासोबतचा फोटो पाहून चाहते आनंद व्यक्त करत आहे. मोनिकावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मोनिकाची ठरलं तर मग या मालिकेतील अस्मिताची भूमिका तुम्हाला आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.